पाथर्डी नगर रोडवर ऊस भरलेल्या बैलगाडीला ट्रकची धडक, दोन बैल जागीच ठार, बैल मालक जखमी. आज सकाळी पाथर्डी नगर रोडवर एक भीषण अपघात झाला. ऊस भरून कारखान्याकडे जात असलेल्या बैलगाडीला भरधाव ट्रकने धडक दिली. या दुर्घटनेत दोन बैल जागीच ठार झाले, तर बैलगाडी मालक जखमी झाला असल्याचे प्रत्यक्षदर्शनी सांगण्यात आले. अपघाताची तीव्रता मोठी होती, ज्यामुळे बैलगाडी पूर्णतः उलटली आणि ऊस रस्त्यावर विखुरला. घटनेनंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. ट्रक चालक अपघातानंतर घटनास्थळावरून निघून गेल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातानंतर पोलीस तक्रार दाखल झाली आहे की नाही याची माहिती मिळू शकली नाही. मात्र स्थानिक नागरिकांनी अपघाताची गंभीर दखल घेत प्रशासनाकडे योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
हा रबाज रबाज भांदास गर्जे. आम्ही पिंपळगाव कारखाने ऊसतोडी करता गेलेलो होतो. ऊसतोडी संपली म्हणून आम्ही आमच्या गावाला चाललो होतो. आता आमच्या बैलगाडीला आज्ञात टेम्पोनी कशाने धडकलं, आम्हाला मेळ नाही लागला. आम्ही उडून पडलो. दहा मिनटं बेशुद्ध होतो. दोन बैल गेले.
येणाऱ्या जाणाऱ्या माणसांनी मदत केली.
आता येणाऱ्या जाणाऱ्या माणसांनी मदत केली आम्हाला आणि त्यांनी सांगितलं तिकडे गावाकडे फोन लावा, इकडे लावा, पण आम्हाला काही फोन लावायला सुधारणा काहीच व्हायना.
आमच्या जवळचा मोबाईल घेतला आणि मग
जवळच्या गावातले माणसं.
हा, दुसऱ्या माणसांनी गावाकडे फोन केले तेव्हा मग आम्हाला मेळ लागला.
दुसऱ्याने गावाकडे फोन केला. मग दवाखान्यात नेलं आम्हाला.
मोबाईल क्रमांक काय आहे?
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.